अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा ते चिंचखांड या रस्त्याच्या रुंदीकरण व मजबूतीकरण करण्याचे काम सध्या सुरू आहे. अठ्ठावीसशे मीटर लांबीच्या या कामासाठी चार कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या खर्चाची शासनाकडून तरतूद करण्या करण्यात आली असून सदर मुख्य रस्त्याच्या बाजूला रस्ता रुंदीकरणासाठी खडी टाकून या रस्त्याच्या समांतर काही फुटाचा रस्ता करण्याचे काम सुरू आहे. परंतु सदर रस्त्यासाठी पाण्याचा अजिबातच वापर होत नसल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असून सदर रस्ता ठेकेदार रस्त्याचे थातुरमातुर काम करत असल्याचे पाहावयास मिळते आहे. सध्याचा रस्ता खडी टाकून कोरडा दाबला जात असून त्यावर मुरूम टाकून काम केल्याचा नागरिकांचा आरोप आहे. यासाठी फक्त फाट्याजवळील काही भागात कमीत कमी पाण्याचा वापर केला होता, परंतु त्यानंतर वरील भागात पाण्याचा वापर होताना दिसत नाही असे प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे. रस्त्यावर खडी टाकून चांगल्या प्रकारे दाबून त्यावर योग्य पद्धतीने पाण्याचा वापर करावा. तसेच अतिशय वर्दळीच्या व समशेरपूर परिसरातील नागरिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या या रस्त्यांवरून सतत अवजड वाहनांची ये जा होत असते, तरी अशा प्रकारच्या कामामुळे सदर रस्ता लवकरच खराब होऊ शकतो. त्यामुळे सदर रस्त्याचे काम चांगल्या दर्जाचे होण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच किरणजी लहामटे यांनी सुद्धा याकडे लक्ष देऊन ठेकेदाराला समज द्यावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
हा, रोज जाय जाणे माझा साखर पाट्याला ना पाहत होतो, ते काही हे नाही बुवा.
पाणीच मारते नाही का?
पाणीच
नाही?
पाहिजे ना याच्यावर.
या कामावर तुम्ही रो तुमचं कसं चक्कर रोज असतो कसं काय?
हा. दो दोन दोन तीन दिवस, दोन दिवसापासून तीन दिवसाच्या दररोज दिवसाआड माझा चक्कर आहे तिकडं.
पाणी मारलं जात नाही हो.
नाही, पाणी मारले जात नाही.
नुसता दाब कोरडं दाबलं.
हा, कोरडं दाबून राहिली.
नाही.